नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवोदय, स्कॉलरशिप, श्रेया, मंथन अशा अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये उपयोगी पडणारं ते आज आपण बघणार आहोत. अशा स्पर्धा परीक्षेमध्ये नेहमी एक पद्धतीचं गणित येते की काय असते त्या गणितामध्ये. आज कोणता वार आहे?
बुधवार.
आज
बुधवार.
बुधवार आहे. आज बुधवार आहे. तर शंभराव्या दिवशी कोणता वार असेल? आज बुधवार आहे तर शंभराव्या दिवशी कोणता वार असेल? आज बुधवार आहे, इथून पुढे शंभराव्या दिवशी, इथून पुढे शंभराव्या दिवशी कोणता वार असेल सांगता येईल तुम्हाला? नाही सांगता येणार. मग आपण काय करतो, कॅलेंडर घेतो. आज बुधवार, उद्या गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार असं मोजत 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 काय करतो आपण?
आपला टाइमच जातो.
हा, आपण असे शंभर दिवस मोजत बसतो. आज कोणता वार आहे?
बुधवार.
बुधवार. आज किती तारीख आहे?
तीस.
तीस. बुधवार आणि तीस तारीख आहे. मग तीस तारीख, इथून पुढे शंभराव्या दिवशी कोणता वार असेल तर आपण काय करतो मग, हे बुधवार, त्याच्यानंतर एकतीस तारखेला गुरुवार, पुन्हा मग असं कॅलेंडर बघत बसणार आपण, मोजत बसणार. परत ऑगस्ट महिना लागणार, ऑगस्टमध्ये म्हणणार मग ते एकतीस तारखेला एक दिवस, एक तारखेला दोन, तीन, चार, पाच असं मोजत मोजत आपण काय मोजणार, शंभर दिवस मोजणार. आणि मग आपण सांगणार की सर शंभराव्या दिवशी हे हे वार आहे. किती अवघड जाईल, खूप अवघड जाईल. असं असं आपण जर कॅलेंडरचे दिवस मोजत बसलो तर आपल्याला खूप वेळ लागतो आणि ते बरोबर येईल की नाही येईल याची पण आपण खात्री शाश्वती देऊ शकत नाही. म्हणून अशा वेळेस काय करायचं, एक सोपी युक्ती आहे. तर कसं काढायचं, अगदी सोपं आहे, फार गोंधळून जायचं नाही. असे प्रश्न तुम्हाला नवोदय परीक्षेमध्ये, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये, श्रेया, मंथन अशा विविध स्पर्धा परीक्षेमध्ये असा प्रश्न येतो. मग असा प्रश्न आला की आपण गोंधळून जातो, अरे आता करावं काय, शंभर दिवस कुठं मोजत बसणार आपण, आणि परीक्षेत आपल्याकडे वेळ पण नसतो तितका. असतो का वेळ? नसतो. आपल्याला पटापट प्रश्न सोडवायचे असतात. मग असा प्रश्न आला की फार गोंधळून जायचं नाही, फार घाबरून जायचं नाही. सोपी पद्धत आहे, सोपी ट्रिक आहे, एक सोपी युक्ती आहे. काय युक्ती आहे की तुम्हाला पक्क लक्षात ठेवायचं, पक्क लक्षात ठेवायचं की एक आठवडा एक आठवडा म्हणजे सात दिवस. किती? एक आठवडा म्हणजे किती? सात दिवस. आता आपण म्हणताना म्हणतो, काय म्हणतो की आठवडा, आठवडा म्हणलं की आपल्याला काय वाटतंय? आठ दिवस. पण एका आठवड्यात आठ दिवस नसतात. किती दिवस असतात? सात. किती दिवस असतात? सात. सात दिवस भरले की त्याला एक आठवडा म्हणतात. मग एका आठवड्यात किती दिवस असतात? सात. मग तुम्हाला सोपं करायचंय. सोपं काय करायचंय की शंभराव्या दिवशी विचारलंय, मग शंभर लिहायचे इथं आणि याला काय करायचं? भागिले सात करायचं. शंभर भागिले सात. तुम्हाला भागाकार तर येतोच, बरोबर? परंतु आपण भागाकार कसा करतो? सात अगोदर या एकाला भागतो, एकाला अनेक भाग जात नाही, मग दोन संख्या घेतो. मग सात एक सात, दहातून सात गेले तीन, किती उरले?
तीन.
तीन उरले. मग वरून बाण दाखवून आपण काय करतो? ते शून्य खाली घेतो. मग तीस झाले तयार. मग सात परत तीसला भाग द्या. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, पस्तीस. मोठे वाले, मोठे कधी घेत नसतात. मग सात चौक सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस लिहिले आपण इथं.
अठ्ठावीस.
पुन्हा याची वजाबाकी करा. शून्यातून आठ जातात का? नाही जात. मग आपण इकडून इकडे हातचा घेतो. इथं झाली दहा, दहातून आठ गेले दोन उरले, इथं राहिले तर दोन, इथून एक दिल्यामुळे इकडं मग दोनातून दोन गेले शून्य. हे इथं तीन राहत नाही, तीनातून इथं एक दिला आपण, इथं दहा तयार झाले, इथं दहा तयार झाले की दोनच राहतात. दहातून आठ गेले दोन आणि दोनातून दोन गेले शून्य. किती आली बाकी?
दोन.
दोन. किती आली बाकी?
दोन.
हा, याला काय म्हणतात? भाज्य, भाजक,
भाजक.
भागाकार, आणि याला म्हणतात बाकी.
बाकी.
बाकी किती आली? दोन.
दोन.
मग काय करायचं तुम्हाला? आज बुधवार आहे, बुधवारच्या पुढे दोन दिवस मोजायचे,
शुक्रवार.
गुरुवार शुक्रवार. मग याचं उत्तर शुक्रवार या प्रश्नाचं. आज बुधवार आहे तर शंभराव्या दिवशी कोणता वार असेल? शुक्रवार. कोणता वार असेल?
शुक्रवार.
शुक्रवार.
कोणता वार असेल? शुक्रवार. सोपं आहे की नाही? कळतंय? काय केलं आपण की शंभर भागिले सात केलं. सातच काऊन घेतले? कारण सात दिवसाचा आठवडा असतो म्हणून. मग सातने शंभराला भागितलं, भागाकार आला चौदा आणि बाकी आली दोन. मग दोन जे जो वार दिला गणितामध्ये त्याच्या पुढे दोन दिवस मोजायचे, तो वार सोडून द्यायचा, त्याच्या पुढचे दोन दिवस मोजायचे. बुधवारच्या पुढचे दोन दिवस गुरुवार शुक्रवार. मग आज बुधवार आहे तर शंभराव्या दिवशी शुक्रवार असेल. आज सोमवार आहे तर पंचेचाळीसव्या दिवशी कोणता वार असेल? आता जसं मी गणित केलं तसं करायचं. काय करायचं? हा, कशाला कशाला भागू?
सात सात न पंचेचाळीस
शाबाश. इथे किती लिहायचे? पंचेचाळीस. पंचेचाळीस काऊन लिहिले? कारण गणितात पंचेचाळीसच्या दिवशी विचारले आपल्याला. हे पंचेचाळीस इथे लिहिले आणि इथे किती लिहायचे? सात. का लिहायचे सात? कारण सात दिवसाचा आठवडा असतो. मग आता सातचा पाडा सात नाही या पंचेचाळीसला भागा. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात चुकून बेचाळ, सात सात एकोणपन्नास, एकोणपन्नास मोठे व्हायले सहा. आणि खाली किती लिहायचे? बेचाळ. बेचाळ नाही, बेचाळीस. आता सांगितलं तुम्हाला बेचाळ त्रेचाळ म्हणायचं नाही, बेचाळीस. हा, मग आता याची करा वजाबाकी. पाचातून दोन गेले, किती उरले? तीन उरले. चारातून चार गेले, शून्य. किती आली बाकी? हे भागाकार किती आला हे बघायचं नाही आपल्याला, फक्त बाकीवर लक्ष ठेवायचं. बाकी तीन आली, मग बाकी जेवढे आले तेवढं ह्या दिवसापासून पुढचे तीन दिवस मोजायचे.
गुरुवार.
सोमवार आहे इथं, कोणता वार आहे?
सोमवार.
सोमवारच्या पुढे तीन दिवस मोजा. सोमवार सोडून द्या, त्याच्या पुढचे मंगळवार, बुधवार, गुरुवार.
मंगळवार, बुधवार, गुरुवार. मंगळवार, बुधवार, गुरुवार.
मग आज सोमवार आहे तर पंचेचाळीसव्या दिवशी कोणता वार असेल? कोणता वार असेल वार? गुरुवार. सोपं आहे की नाही? आणखी देऊ का एक गणित?
Yes.
आणखी एक गणित तुम्ही सांगा मला पटकन. फार सोपं आहे, आहे की नाही? काहीच अवघड नाही. आता कसं करू, नवोदयाला तर बसलो आणि असे तर गणित येणार, आता कसं होईल, पासच होईल का नाही, अशी चिंता करायची नाही. हा, आता मी आज मंगळवार आहे म्हणतो. आज मंगळवार आहे. आज काय?
मंगळवार.
समजा आज मंगळवार नाही पण समजा, तर बासष्टव्या दिवशी कोणता वार असेल? आज मंगळवार आहे तर बासष्टव्या दिवशी कोणता वार असेल? काय करायचं मग आता असाल गणित?
सात
घाबरून जायचं का? नाही. काय करायचं?
नाही.
पटकन किती किती आहे?
बासष्ट.
बासष्ट लिहायची. याला काय करायचं?
सात न भागायचं.
सातनं भागायचं.
सात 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 सात
सातचा पाढा म्हणा. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात त्रिकोण बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट. त्रेसष्ट मोठे व्हायले, त्रेसष्ट मोठे व्हायले, मग त्याच्या अगोदरचा अंक घ्यायचा, त्याच्या अगोदरची संख्या घ्यायची.
सात आठी सात आठी छप्पन छप्पन
साती आठी छप्पन, साती आठी आठ वर लिहायचे आणि बासष्ट खाली किती लिहायचे?
आठ छप्पन
छप्पन्न. छप्पन नाही, छप्पन्न, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न असं म्हणायचं.
छप्पन्न त्रेपन्न पंचावन्न
हा, आता मग बासष्ट मधून छप्पन काढायचे, वजाबाकी करायची. इथे दोन आहेत, इथे खाली सहा आहेत, जात नाही, हातच्याची वजाबाकी आहे. मग या सहा गुण एक हातचा घ्या. इथं इथं झाले बारा, इथं राहिले पाच, बारातून सहा गेले, सहा उरले.
बारा सहा
इथं पाच आहेत, पाचातून पाच गेले शून्य.
शून्य.
किती आली बाकी?
सहा.
सहा. मग बाकी सहा आली की इथून पुढे काय करायचं? सहा दिवस मोजायचे.
सोमवार. सोमवार.
मंगळवारच्या पुढे सहा दिवस मोजायचे.
मंगळ सोमवार याला सोमवार बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार
बुधवार एक, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, सहा दिवस मोजले आपण. मग कोणता वार यायला?
सोमवार.
सोमवार. कोणता वार यायला?
सोमवार.
सोपं आहे की नाही? मग आता असं तुम्हाला नवोदयमध्ये गणित आलं, कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये गणित आलं तर घाबरून जायचं नाही, अशा पद्धतीने सोडवायचं, ही युक्ती वापरायची, तुम्हाला सहज असं पटकन गणित जमेल. कसं जमेल?
पटकन.
पटकन गणित जमेल. जमेल का नाही?
हो सर.